नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नगर भूमापन जे अधिकारी क्रमांक एक तिथे आहे आणि एका शिबिराचे आयोजन या कार्यालयात केलेले आहे. नगर भूमापन अधिकारी प्रशांत हांडे सर आमच्यासोबत आहे. सर, शिबिराचं आयोजन केलेलं आहे, नेमकं काय, कुठल्या प्रकारचं शिबिर आहे?
अ, हे शिबिर आपण नगरभूमापन कार्यालय क्रमांक एक इथे आयोजित केलेलं आहे. प्रामुख्याने आपल्या ऑफिसला जे आहे म्युटेशन म्हणजेच फेरफार, मोजणी, क्षेत्रदुरुस्ती या संबंधित तक्रारी किंवा अर्ज राहत असतात. तर त्या अर्जांचे लवकरात लवकर निराकरण कसं करता येईल त्या उद्देशानं आपण आज हे कार्यक्रम लावलेला आहे. आजच आपण लोकांचे अर्ज घेऊन त्यांना लगेच नमुना नऊची नोटीस जनरेट करून त्यांचे काम आजच्या आज कसं करता येईल त्यावर त्यावरती आपण आज काम करत आहोत. हे माननीय मुख्यमंत्री यांनी शंभर दिवसाचा आराखडा आपल्याला राखून दिलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला काय काय कारवाई करायची आहे. लोकांचे जे पण आपल्याकडे तक्रारी अर्ज असतील, फेरफार अर्ज असतील, क्षेत्रदुरुस्ती अर्ज असतील, त्यामध्ये लोकांच्या मधात जाऊन आपल्याला शंभर दिवसात कार्यक्रम करायचे आहेत, त्यांचे म्हणणे ऐकून घ्यायचे आहे आणि त्याचा अहवाल आपल्याला सादर करायचा आहे. त्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम आज लावलेला आहे.
तुमच्या अंतर्गत क्रमांक एक मध्ये कुठे कुठे कुठल्या वस्तीला तुम्ही भेट दिली आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या?
आपण या कार्यक्रमाच्या उद्देशाने प्रामुख्याने महाल एरियामध्ये, त्याच्यानंतर नंदनवन एरियामध्ये आणि त्यासोबत इतवारी, गांधीबाग या भागामध्ये आपण आज या कार्यक्रमाचा प्रसार केलेला आहे. वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आपण माहिती दिलेली आहे का त्यांनी जे पण त्यांची तक्रारी असतील ते आज इथे सादर करायचे आहे. पुढच्या वेळेस आपण त्या एरियामध्ये जाऊन पण हे कॅम्प घेणार आहोत.
शिबिर एका दिवसातच आहे.
हो, सध्या आपण एका दिवसाचा कार्यक्रम घेत आहोत आणि पुढे जे आहे पुढे आपण त्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये जाऊन पण कार्यक्रम घेणार आहोत.
काय आव्हान करणार जे पीडित आहेत त्यांना?
पीडितांना माझा डायरेक्ट आव्हान आहे की त्यांनी कुठल्या प्रकारची तक्रार असेल, अर्ज करायचा असेल तर डायरेक्ट कार्यालयात संपर्क साधावा, याच्या त्याच्या भानगडीत पडू नये. डायरेक्ट कार्यालयामध्ये जे आम्ही चौकशी कक्ष सादर बनवलं आहे तिथे डायरेक्ट संपर्क करावा. जर ते पण तुम्हाला प्रतिसाद देत नसतील तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट संपर्क करू शकता.
भूमापन अधिकारी क्रमांक एक प्रशांत हांडे सरांनी सांगितलं की फेरफार करताना जो त्रास होतो तो त्रास आता होणार नाही, कारण महाराष्ट्र सरकारने समाधान शिबिरच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार भूमापन अधिकारी जे आहेत त्यांना त्यांची थेट जी भेट आहे ते पीडितांशी करत आहेत आणि त्यांच्या समस्या हा संपूर्ण जाणून घेण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. कुठल्याही प्रकारचा त्रास आता भूमापन या कार्यालयात पीडितांना होणार नाही. फेरफार हा वेळेवरच होणार आणि ही संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती ऑनलाईन राहील. आपण काही पीडितांचे सुद्धा त्यांचं मत जाणून घेऊ ज्यांनी या समाधान शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे. भूमी अभिलेख कार्यालय क्रमांक एक इथे आहो आणि आपण बघू शकता महाराष्ट्र सरकारच्या महसूल व वन विभाग म्हणजे भूमी अभिलेख विभागामार्फत महाराष्ट्र शासनाने ठरवून दिलेल्या शंभर दिवस कृती आराखड्याच्या अनुषंगाने आज या भूमी अभिलेख क्रमांक एक जे कार्यालय आहे तिथे या समाधान शिबिरचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता हे समस्त हे जे आहेत हे भूमी अभिलेख विभागाचे हे कर्मचारी आहेत आणि
भाऊ घ्या ना, मी दाखवून दाखवून साहेब टेस्ट करायचा.
इथे आपण बघू शकता या समाधान शिबिरामध्ये ते आलेले आहेत आणि समाधानासाठीच हे आलेले आहेत.
मी समाधानासाठी आलो.
काय सांगाल तुम्ही, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शकील खान नाव आहे. आम्ही नागपूरात राहतो आणि पुष्कळ चांगला हे गव्हर्नमेंटची आहे की समाधान शिबिर लावला, आम जनताला याचा फायदा भेटला आणि हे सर्व लोक पुष्कळ कॉपरेट करून आले. मी आता आता बघून राहिलो, सगळे लोक मी जो विचारून राहिलो सांगून राहिले तुम्हाला. याबद्दल मी मला एक थोडा पेपरसाठी विचारत होता का बाबा हे थोडासा म्हणजे कसा होईल माझ्या म्हणजे त्या आखूपत्रिकावर नाव चढवायचं मला, त्याबद्दल मी आलो होतो.
तुमची तुम्हाला कुठली अडचण होती? कुठली केस आहे तुमची?
माझ्या नागपूर मध्यातली आहे गांधीबागची, सीट नंबर एकशे ब्याण्णव दोनशे एकावन्न, माझ्या स्वतःच्या.
तुमचं समाधान झालं का?
हो झाला. साहेबांना भेटलो, साहेब म्हणे आम्ही करून देतो. माझ्या आईची प्रॉपर्टी होती वारसाबद्दल, त्यांनी मला सांगितले का वारसाबद्दल काय काय डॉक्युमेंट्स लागणार आणि लिहून घेतलं आणि उद्या आणून जमा करणार आहे. याबद्दल मी कलेक्टर साहेबांचे अभिनंदन करतो, याबद्दल आमचे साहेबांचे पण अभिनंदन करतो ज्यांनी हे कार्यक्रम ठेवला आणि शासनाचे पण अभिनंदन करतो. धन्यवाद. Thank you.
सांगायचं झालं तर समाधान शिबिरामुळे अनेकांचं समाधान झालेलं आहे. आपण ही प्रतिक्रिया ऐकलीच आहे. जे पीडित होते ते समाधान शिबिरामध्ये आले आणि त्यांचं समाधान झालेलं आहे. हे संपूर्ण हे कर्मचारी दाखवा, हे भूमी अभिलेख क्रमांक एकचे हे कर्मचारी आहेत. इथे जे आहेत ते जे पीडित आहेत त्यांचं समाधान करण्यासाठी इथे आलेले आहेत. काय नाव आहे तुमचं?
गणेश तांबारे, मुख्यालय सहाय्यक, नगर भूमापन अधिकारी क्रमांक एक, नागपूर.
आज जे समाधान शिबिराचं आयोजन तुमच्या कार्यालयात करण्यात आलं, किती लोकांचं समाधान झालं?
जवळपास पन्नास ते साठ लोक आतापर्यंत येऊन गेलेले आहे आणि अजून लोकांची गर्दी चालूच आहे. आणि लोकांनी ज्या तक्रारी देतील, जे काही नामांतरणाचे प्रकरणं आणतील, त्याच्यावर आम्ही आजच्या आज कारवाई करण्याची आम्ही दक्षता घेतलेली आहे.
अनेक म्हणजे पायपीट करावं लागतं भूमी अभिलेख कार्यालयात पीडितांना, परंतु त्याचं कामं नाही होत. महाराष्ट्र सरकारने हे जे उपक्रम राबवित आहे किती फायदा होत आहे?
असं झालं आहे, लँड रेकॉर्ड म्हणजे असं आहे की थोडं किचकट काम आहे, त्याच्यामुळे जनतेला कागदपत्र जमा करण्यासाठी थोडासा वेळ लागतो. त्याच्या त्यांच्याकडून कागद आल्यावर काही कागदांची कमतरता असल्यामुळे आमच्या विभागाकडून पण थोडासा दिरंगाई होत होती. परंतु आता शासनाने जे ऑनलाईन सेवा चालू केलेली आहे तेव्हापासून अर्जदारांच्या नामांतरणाची कारवाई ही आम्ही वीस ते पंचवीस दिवसात आणि जास्तीत जास्त तीस दिवसाच्या आत करत आहोत.
म्हणजे ऑनलाईनचा फायदा झाला.
ऑनलाईनचा फायदा झालेला आहे.
तुम्ही काय सांगाल?
ऑनलाईनचा पूर्ण जनतेला फायदा झालेला आहे.
प्रत्येक वस्तू त्यांना कागद गोळा करून इथपर्यंत आणण्याची आवश्यकता होती, आता ती आवश्यकताच नाही राहिली. ते आपल्या घरी बसून मोबाईलवर सुद्धा ते फेरफारचा अर्ज आमच्याकडे टाकू शकतात.
म्हणजे फायदा होणारच आता.
फायदा होणारच.
मला महाराष्ट्र सरकारने चांगला एक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि ऑनलाईन जो अर्ज आपण तुम्ही आपल्या घरून सुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकता आणि तुमचं खरंच समाधान होणार, कारण भूमी अभिलेख कार्यालयामार्फत महाराष्ट्र सरकारच्या आदेशानुसार समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अनेक केसेस जे फेरफारच्या केसेस होत्या ते मार्गी लावण्यात आलेलं आहे, त्यांचं समाधान करण्यात आलेलं आहे. भूमी अभिलेख विभागाचे उपसंचालक विष्णू शिंदे सर आमच्यासोबत आहे. काय सांगाल सर, समाधान शिबिराचे आयोजन आज तुमच्या कार्यालयामार्फत करण्यात आलं?
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय फडणवीस साहेब यांनी नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर शंभर दिवसाचा एक कृती कार्यक्रम राबवायचं ठरवलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण भूमी अभिलेख विभागात पण ते कार्यक्रम राबवत आहोत आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण जनतेपर्यंत आपण जे केलेलं काम आहे ते कसं पोहोचवता येईल आणि जनतेला चांगल्या सेवा कशा देता येईल यासाठी प्रयत्न करतो आहे. त्यामध्ये आपण जे कार्यालयात येणारे अर्ज आहेत त्यांच्यासाठी सुलभ जावं म्हणून नगर भूमापन अधिकारी एक यांनी समाधान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये जो फेरफार नोंदीसाठी अर्ज आहे तो त्याच दिवशी घेऊन आपण त्याला छाननी करून त्याच्या कार्यवाहीसाठी नमुना नऊची नोटीस त्याच दिवशी देतो आहे. त्याचबरोबर ऑफिसमध्ये असणारं जे रेकॉर्ड आहे ते आपण वर्गीकरण केलेलं आहे. अनावश्यक असणारे रेकॉर्ड साहित्य आपण नाशात काढतो आहे. लोकांना सुविधा मिळण्यासाठी कार्यालयात आल्यानंतर जी माहिती पाहिजे आहे ती माहिती देण्यासाठी आपण एक भूप्रणाम केंद्र सुरू केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने कार्यालयात पर्या व्यक्ती आल्यानंतर त्याला त्याच्या कामाबद्दल व्यवस्थित माहिती दिली जाते आहे, त्याच्या कामाची स्टेज कळते आहे आणि त्याचं काम किती दिवसात होईल आणि कशा पद्धतीने होईल हे सांग सांगितलं जातं आहे. त्याचप्रमाणे आपण हा कार्यक्रम नागपूर विभागामध्ये साही जिल्ह्यामध्ये राबवत आहे. याच्यामध्ये आपण आपलं जे रेकॉर्ड आहे, जुनं रेकॉर्ड, ते सगळं स्कॅन केलेलं आहे. ते स्कॅन करून आपण डिजिटली साईन करून जनतेला ऑनलाईन उपलब्ध करून देतो आहे. त्याचबरोबर स्वामित्व म्हणजे गावठाण योजनेचं जे काम आहे ते आपण करत आहोत. या शंभर दिवसामध्ये आपण तीनशे गावांचं काम आपण पूर्ण करणार आहोत. त्याचं प्रॉपर्टी कार्ड आणि सनद आपण घरोघरी जाऊन लोकांना वाटतो आहे.
त्याचबरोबर <clears throat> आपलं जे मोजणीचं काम आहे ते अर्ज प्राप्त झाल्यापासून आपण तीन महिन्याच्या आत मोजणी करून त्याला क प्रत द्यायचं आपलं नियोजन आहे. एकतीस डिसेंबर चोवीसपर्यंतची सगळी प्रकरणं आहेत त्यांना आपण मार्च अखेरपर्यंत नकाशा आणि क प्रत देणार आहोत. जनतेसाठी एक चांगली संधी आहे आणि आमचा प्रयत्न असा राहील की एक चांगलं प्रशासन त्यांना देऊया आणि जो शासकीय कार्यालयाबद्दलचा त्यांचा थोडासा समज गैरसमज म्हणा की <clears throat> तो आपण हा दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो आहे.
दूर करण्याचा प्रयत्न.
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी खूप चांगलं इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
निश्चितच शिंदे सरांनी सांगितलं की विशेष सांगायचं म्हणजे शिंदे सर जे आहेत उपविभागीय अधिकारी आहेत आणि सहा जिल्हे त्यांच्या अंतर्गत आहेत भूमि अभिलेख कार्यालयाचे. साही जिल्ह्यामध्ये समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि शंभर दिवसामध्ये तीनशे गावांचं समाधान करणार आहे.
तीनशे गावाचं आपण स्वामित्व योजनेचं हा बरोबर, स्वामित्व म्हणजे आपण जे गावठाण आहे त्या गावठाणामधल्या जागेचं आपल्याकडं रेकॉर्ड नव्हतं.
स्वामित्व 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 योजना.
आपण त्याचं ड्रोनच्याद्वारे सर्वे केला आणि त्याचं प्रॉपर्टी कार्ड आणि सनद आपण त्यांना देणार आहोत.
अच्छा,
आणि तो कार्यक्रम आपण कार्ड तयार करून सनद तयार करून आपण त्यांना घरोघरी जाऊन वाटप करतो आहे. आपलं दर आठवड्याला अंदाजे दहा एक लाख रुपये आपण त्याच्यातून शासनाला जमा होतात आहे, म्हणजे माहिती होत आहे आणि लोकांना तो मालकी हक्काचा एक पुरावा मिळतो आहे.
बर, अच्छा, राजस्व प्राप्त होत आहे. हां,
आणि सांगायला मला आनंद होत आहे की राज्यामध्ये नागपूर विभाग सहा जिल्ह्यामध्ये आपल्याकडे जवळजवळ साडेसहा हजार गावं आहेत. त्यातलं आपण पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण केलं, म्हणजे पाच हजार गावांचं काम आपण पूर्ण केलेलं आहे.
अच्छा,
राहिलेल्या हजार बाराशे गावांचं काम आपण एक तीन ते चार महिन्यामध्ये पूर्ण होईल आपलं. आणि राज्यामध्ये नागपूर विभागामध्ये आपण सगळ्यात जास्त महसूल पण प्राप्त करून देतो स्वामित्व योजनेतून आणि काम पण आपण सगळ्यात जास्त केलेलं आहे.
बरं. स्वामी योजना जी आहे त्यामार्फत भूमी अभिलेख जो विभाग आहे ते राज्य शासनाला म्हणजे एक राजस्वसुद्धा ते प्राप्त करून देत आहेत आणि एक सुंदरसा असा उपक्रम महाराष्ट्र सरकारच्या आदेशानुसार. आणि विशेष सांगायचे म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये एक चांगला उपक्रम राबवित आहेत आणि सर्वांचं समाधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत. फेरफार जो कठीण होता तो आता सोपा झालेला आहे. आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.